नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या व सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी एक मे Maharashtra दिनी ध्वजारोहण केल्यानंतर PULGAON नगरपालिकामधील सर्व विभागाचे कर्मचारी एकजुटीने एकवटले असून कर्मचारी संघटना व सफाई कामगार संघटना संयुक्तपणे काम बंद आंदोलन करण्याचे लेखी पत्र PULGAON नगरपालिका येथील नवीन मुख्याधिकारी सतीश सेवते यांना देण्यात आले आहे. या आंदोलनात अधिकाऱ्यांचा सुद्धा समावेश असणार आहे. हे पत्र अखिल भारतीय सफाई कामगार संघटनाचे अध्यक्ष संजय डबोडे, प्रशासकीय अधिकारी अमर बागरे, सफाई निरीक्षक मनोज खोडे, चंद्रकांत ईश्वरकर, नितीन जयस्वाल, भैरवनाथ काळे, रुपेश नवलाखे, अनिल अंबादे, अनिल सावरे, मंदा मेश्राम, अविनाश जैडे, अंकुश मांजरे, अनिल ताजने, सचिन उसरे, विकास गोयर, विकी संगत यासह अनेक सफाई कामगार पुरुष व महिला कर्मचारी उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.